जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग, निरामय हॉस्पिटल यांच्या संयुक्त प्रयत्नातून जिल्ह्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये स्तनाचा कर्करोग जनजागृती राबवण्यात येणार आहे. सदरची मोहीम जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांची संकल्पना व मार्गदर्शनातून करण्यात येत आहे. या मोहिमेमध्ये जिल्ह्यातील 25 वर्षांवरील एकूण 7 लाख महिलांची तपासणी करण्याचे ध्येय ठेवण्यात आले आहे. स्तनाचा कर्करोग जनजागृती मोहिमेअंतर्गत दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र कंदलगाव येथे या मोहिमेचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख, कंदलगावचे सरपंच शारदा कडते, उपसरपंच चांद बादशाह सय्यद, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशाधीन शेळकंदे, डॉक्टर फहीम गोलेवाले, जिल्हा माता बाल संगोपन अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, दक्षिण सोलापूर गटविकास अधिकारी बाळासाहेब वाघ, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नीलम घोगरे, वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. स्तनाचा कर्करोग जनजागृती मोहिमेअंतर्गत निरामय संस्थेच्या प्रगतिशील AI तंत्रज्ञानाची मदत घेतली जाणार आहे. दरम्यान या मोहिमेअंतर्गत महिलांची थर्मल स्क्रीनिंग करणे, सोनोग्राफी व मॅमोग्राफ उपकरणे पुरवणे, जनजागृती करणे, उपचाराकरता पाठपुरवठा करणे, तज्ज्ञांचा सल्ला घेणे, उपचारास जिल्हा परिषद निधीमधून 20,000पर्यंत सहाय्य करणे या गोष्टींचा समावेश आहे. महिलांमध्ये स्तनाचा कर्करोग याबाबत जनजागृती करणे तसेच महिलांनीही सदर आजाराविषयी न घाबरता पुढे येऊन तपासणी करून घ्यावी आणि या तपासणीसाठी पुरुषांनीही आजाराचे गांभीर्य लक्षात घेऊन सहकार्य करणे आवश्यक आहे. या मोहिमेला प्रोजेक्ट निदान हे नाव देण्यात आले आहे, कारण कर्करोगसारखा आजार लवकरच निदान हाच सर्वात मोठा उपचार असतो. म्हणूनच यासाठी स्वतंत्र ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली आहे, असे मत मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी व्यक्त केले. दक्षिण सोलापूर हा तालुका कर्नाटक राज्याच्या सीमेवर असल्याने येथील आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जिल्हा परिषदेने लक्ष घालून शासनाचा जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दक्षिण सोलापूर तालुक्याचे आरोग्य सुधारण्यासाठी प्रयत्नशील राहावे अशी अपेक्षा आहे, असे आमदार सुभाष देशमुख म्हणाले. जिल्हा परिषद अंतर्गत स्तनाचा कर्करोग जनजागृती मोहिमेच्या शुभारंभाप्रसंगी आमदार सुभाष देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, सरपंच शारदा कडते, उपसरपंच चांदबादशाह शहा सय्यद, डॉक्टर फहीम गोळेवाले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत ईशाधीन शेळकंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले आदी उपस्थित होते.
पटण्यासारखं आहे. आणि जसं तर साहेबांनी सांगितलं, डॉक्टर सरांनी सांगितलं की अगदी सोपं आहे. म्हणजे जर स्टेज 1 मध्ये आपल्याला कळलं तर ते किती क्युरेबल आहे आणि म्हणजे ते अतिशय असं ताप आल्यासारखं आहे आणि ते निघून जातो आणि मग आयुष्यभर तुम्हाला त्रास होत नाही. वेळोवेळी स्क्रीनिंग आणि आपण तब्येतीची काळजी घेतली तर काहीही होत नाही. त्याच अनुषंगाने मी असं ठरवलं की स्टेज 4 पर्यंत कोणतीच महिला सोलापूर जिल्ह्यातली तरी गेली नाही पाहिजे, बरोबर आहे ना? आणि त्याची काळजी म्हणूनच आपण हे करतोय. जिथे मॅमोग्राफी म्हटलं की अतिशय ग्रामीण भागातून सोलापूरमध्ये येणं किंवा इतर तालुक्याच्या ठिकाणी जाणं, तिथे ती मशीन, महिलांना नेहमीच वाटतं की कशाला बाबा, जाऊ दे जाऊ दे. म्हणून आपण आता ही फिरती ॲम्ब्युलन्स ठेवलेली आहे, जी की प्रत्येक PHC मध्ये जाणार. PHCच नाही तर उपकेंद्र असतील, कोणती गाव वस्ती असेल, कोणत्या महिलांना, बचत गटांना असं वाटलं की आपल्याला स्क्रीनिंग काही महिलांची करून घ्यायची आहे, त्यांनी पुढाकार घ्यावा, कोणत्या संस्थेला वाटलं त्यांनी आम्हाला सांगा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.